जब आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सत्तावीस डिसेंबर अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षायचा पाऊस येणार आहे निश्चित म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगून ज्यांचा कांदा काढणी चालू असेल उद्यापर्यंत तुम्ही काय करा कांदा झाकून ठेवायची तयारी ठेवा ज्यांची मका उघड्या असेल तर मका देखील झाकण्याची तयारी ठेवा म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे शुक्रवार शनिवार आणि रविवार पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि तो पाऊस सांगायचा झालं तर तुम्ही बघू शकता म्हणजे परवाच्याला म्हणजे तो पाऊस आहे इकडून यवतमाळ म्हणजे स सत्तावीस तारखेला म्हणजे मध्य म्हणजे सव्वीस तारखेलाच मध्यरात्री म्हणजे उद्या मध्यरात्री तर यवतमाळ नांदेड इकडं प पाऊस सुरू झालेली आहे आणि लगेच शुक्रवारच्यानंतर तो पाऊस तिथून पुढं इकडं नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा त्याच्यानंतर आकोट शेगाव खामगाव त्याच्यानंतर अचलपूर अमरावती अमरावती त्याच्यानंतर जळगाव जामो संग्रामपूर त्याच्यानंतर देवळगाव राजा त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार त्याच्यानंतर निफाड मालेगाव नाशिक चाळीसगाव संभाजीनगर कन्नड भोकरदन भोकरदन त्याच्यानंतर पैठण श्रीरामपूर शिर्डी शिर्डी राहतात राहता नगर जिल्ह्यामध्ये संगमनीय त्याच्यानंतर तो पाऊस परत इकडं बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर पंढरपूर तुळजापूर सोलापूर जत पुन्हा कर्नाटकमध्ये काही पुन्हा सांगलीकडं जाईल सांगलीकडे फक्त सत्तावीस तारखेपर्यंतच राहणार सांगलीकडमध्ये हे अंदाज लक्ष येतं त्याच्यानंतर श्रीगोंदा त्याच्यानंतर तो पाऊस कडाष्टी कडाष्टी त्याच्यानंतर लगेच इंदापूर इंदापूर पुणे तसाच तो पाऊस असा ह्या पट्ट्यात येणार आहे पण राज्यातल्या सर्व सांगू होतो की म्हणजे राज्यामध्ये इकडं परतवाडा आणि त्याच्यानंतर चिखलदारा त्या भागामध्ये मात्र सत्तावीस अठ्ठावीस तारखेला गारपीट होण्याची शक्यता आहे म्हणून हा लागणार जळगाव जिल्ह्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे हे देखील लक्षात आहे तर बीड आणि गेवराईच्या बीड गेवरा आणि पैठणच्या तिथे मधल्या पट्ट्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून त्या त्या ठिकाणी ऊसाची जर टोळी असेल समजा ऊस तोड कामदार असेल तर तुम्ही काय करा सत्तावीस अठ्ठावीस दोन दिवस तुम्ही काळजी घ्या कारण की दोन दिवस बीड जिल्ह्यात बीड गेवराई त्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आहे जळगाव जिल्ह्यात चांगला पडणार आहे म्हणून हे लक्ष आहे त्याच्यानंतर खा इथनं बुलढाणा जिल्हा टुंकी नांदोरा संग्रामपूर शेगाव आकोट त्याच्यानंतर डोनगाव ह्या भागा लोणार ह्या भागात देखील थोडा जास्त पाडणार आहे म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यायची अचानक वातावरणाबद्दल झालं तर लगेच मेसेज दिला जाईल पण वातावरणाबद्दल काही होणार नाही म्हणून परवाच्याला मात्र शुक्रवारी मात्र ह्या टायमाला पाऊस पडायला दिसेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे राज्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस येणार आहे कन्फर्म आहे येणार आहे निश्चित आहे म्हणून हा अंदाज मात्र तीस तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये नव वर्षाचं स्वागत थंडी न होणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष पण राज्यात मात्र तीन दिवस शुक्रवार शनिवार आणि रविवार मात्र अवकाळीचं संकट आहे म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या अचानक वातावरणाबद्दल परत मेसेज दिला जाईल धन्यवाद